बैलजोडी पाळली याचा एक आम्हाला अभिमान आहे.
हां
अशी बैल शेती व्यवसाय करून असा मान मिळणं म्हणजे सर्व चांगलंच आहे. गोष्टी काही गोष्टी चांगल्या आहेत. ही सेवा मिळू शकत नाही लोकांना, आपल्याला मिळली.
हां
माऊलींच्या रथ वाढण्यासाठी म्हणजे मान भेटणं म्हणजे खूपच मोठं भाग्यवान आहे आम्ही.
पुणे ते सासवड हा संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीतील सर्वाधिक अवघड टप्पा मानला जातो. वाटेत उभा असलेला दिवे घाट पार करून वारकऱ्यांना सासवड मुक्कामापर्यंत पोहोचायचं असतं. संपूर्ण वारी सोहळ्यामध्ये माऊलींच्या पालखी रथाच्या पुढे व मागे वारकऱ्यांच्या दिंड्या चालत असतात. माऊलींचा पालखी रथ जेव्हा दिवेघाट पार करण्यासाठी निघतो तेव्हा एक दोन नव्हे तर सात बैलजोडी रथाला जुंपण्यात येतात. मंगळवारी माऊलींचा पालखी सोहळा सासवड मुक्कामी पोहोचला. दिवेघाट सर करण्यापूर्वी डिजिटल प्रभातने बैलजोडी मालकांशी संवाद साधला.
सासवड मुक्कामी पोहोचण्याच्या आधी वडकी नाला या ठिकाणी माऊलींच्या पालखीचा दुपारचा विसावा असतो. त्यानंतर पालखी सोहळ्यातील सर्वात अवघड मार्ग म्हणजे दिवे घाट हा माऊलींची पालखी सर करत असते. इतर संपूर्ण पालखी मार्गामध्ये माऊलींच्या पालखी रथाला एकच बैलजोडी असते, मात्र ज्यावेळेस हा दिवे घाट सर केला जातो त्यावेळेस माऊलींच्या पालखीला इतरही काही बैलजोड्या जुंपण्यात येतात. आपल्यासोबत वडकी नाला या ठिकाणी जे बैलजोडी आहे त्या बैलजोडीचे मानकरी आहेत. ज्यावेळेस इथं पालखीला बैलजोडी, किती बैलजोडी असते?
असतात पाच सहा जोड्या असतात.
बर, तुमची पण बैलजोडी असते?
हां हा, ही काही आपलीच आहे.
काय आपलं नाव काय?
झेंडे, सुरेश काळूराम झेंडे, दिवे, दिवे पंचक्रोशी.
गाव? दिवेघाट. दरवर्षी आपली बैलजोडी असते का?
नाही, यंदा बांधणार नंतर निवड ह्याच्यावरती मानावरती आलं, इकडं ह्याच्यानंतर बा आल्यावरती मिळतो.
कशी निवड कशी होते? त्याला काही अर्ज वगैरे
हा, हो, अर्ज आधार कार्डचं द्यावं लागतं.
तुम्ही केलता का अर्ज?
हो हो,
वर्षभर मग बैलजोडी काय करते?
वर्षभर शेती काम.
शेतीतलं काम.
हां
मग आता यावर्षी तुम्हाला मान मिळालाय, काय भावना, कसं वाटतंय?
हां, चांगलं आहे ना, माऊलीची सेवा करायला मिळाली त्याच्यात आम्हाला चांगलं वाटतं, आनंद आहे. बाकी काय.
बर बर.
आणि बैलजोडी पाळली याचा एक आम्हाला अभिमान आहे.
हां
अशी बैल शेती व्यवसाय करून असा मान मिळणं म्हणजे सर्व चांगलंच आहे.
हां
गोष्टी काही गोष्टी चांगल्या आहेत. ही सेवा मिळू शकत नाही लोकांना, आपल्याला मिळली.
हां.
मित्र, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
बैलजोडीला आपल्या मान मिळाला, काय भावना आहे?
खूपच अभिनंदन झाले आमच्या झेंडे परिवाराला. माऊलींच्या रथ वाढण्यासाठी म्हणजे मान भेटणं म्हणजे खूपच मोठं भाग्यवान आहे आम्ही.
आमच्या कुटुंबाला, सर्वांना, मित्रपरिवाराला, सर्वांनाच आनंद झालेला आहे.
बरं, किती गावाचे बैलजोडी असतात?
एक वडकी, फुरसुंगी, झेंडेवाडी, दिवे पंचक्रोशी एकूण मिळून पाच सहा बैलगाड्यांना मान असतो शक्यतो. हां,
त्यांची निवड कशी होते?
निवड आपले हे निवड करतात आपले या- येतात ट्रस्ट येतं, एखादा ट्रस्ट बैलजोड निवडते, ते बघतात. तर एखादे पास पडले तर निवडून जातात.
ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ते असतं.
ग्रामपंचायतीच्या माध्यमातून परत तिथं पंच कमिटीकडे जायला लागतं. मग तिथून अर्ज दाखल केला की मग अर्ज आम्हाला मिळतो सर.
हां.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी रथाची जी बैलजोडी असते त्या बैलजोडीचा मान हा आळंदीतील काही कुटुंबियांना आहे. त्याचप्रमाणे वडकी नाला येथून ज्यावेळेस पालखी दिवेघाट सर करून सासवडला पोहोचते त्यावेळेस या वडकी नाला परिसरातील चार पाच गावांना हा मान आहे. हा मान मिळणं हे हे ग्रामस्थ भाग्याचं समजत असतात. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचा आजचा मुक्काम हा सासवड येथे असणार आहे. प्रीतम पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, वडकी नाला.